नमस्कार प्रेक्षक हो, शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं मी प्रथमतः स्वागत करतो. आज आपल्यासोबत आहे सुकाळवेढे गावचे लोकनियुक्त सरपंच दत्ताभाऊ गवारी, तसेच सामाजिक कार्यकर्ते म्हणून त्यांचा त्यांची पश्चिम पट्ट्यात मोठी ओळख राहिलेली आहे. आपल्यासोबत आहेत ते, त्यांच्या सो सोबत आपण जुन्नर विधान विधानसभेविषयीची चर्चा आज करणार आहोत. दत्ताभाऊ, आपल्या चॅनलमध्ये आपले स्वागत.
नमस्कार नमस्कार.
दत्ताभाऊ, पश्चिम पट्ट्यातून बरेचसे नेते मंडळी विधानसभेची निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत, त्यामध्ये तुम्ही इच्छुक आहात का?
हॅलो, इथं ऑफिसमध्ये या ना. दादा दादा आहेत तिथं.
नाही, पहिलं प्रथम आपलं शिवशासन यूट्यूब चॅनलचं मनापासून आभार व्यक्त करतो की आपण मला आपली बाजू मांडण्याची प्रेक्षकांसमोर जी संधी दिली त्याबद्दल. आणि विशेषतः जर आपण विचार केला तर पहिली गोष्ट, विधानसभेला मी काही इच्छुक नाही. राहिला प्रश्न आमच्या पश्चिम विभागाचा, तर पश्चिम विभागामध्ये तीन चार उमेदवार इच्छुक आहेत. त्याच्यामध्ये आमचे शंकर गोरे प्राध्यापक आहेत, नंतर सोपान लांडे आहेत आणि देवराम लांडे आहेत. अजून एक दोन उमेदवार इच्छुक आहेत असं सांगितलं होतं, पण हे तीन उमेदवार आता गेल्या दोन महिन्यापासून समाजामध्ये प्रयत्न करीत आहेत. आणि विशेष म्हणजे आजच इच्छुक नाही तर गेल्या चाळीस वर्षापासून कोणी ना कोणी आदिवासी विभागामध्ये विधानसभा आली का मग निवडणूक लढत आहे. त्याचा बॅड इफेक्ट असा झाला आहे की कुठल्याही मोठ्या पक्षाचं तिकीट तिकडे मिळालं नाही कृष्णराव मुंडे साहेबांनंतर. मग कुठंतरी निवडणुकीला उभं राहायचं प्रस्थापितांच्या विरुद्ध, आदिवासींची मतं डायव्हर्ट करायची आणि त्याच्यामुळं समाजामध्ये विपरीत परिणाम झाला की जे आमदार निवडून आले त्यांनी अजिबात कन्व्हिक्शननी काम नाही केलं त्या भागामध्ये, मग फक्त दुर्लक्ष केल्याने. तर असं अशी परिस्थिती मी गेल्या चाळीस वर्षापासून पाहतोय आणि आता गेल्या वीस वर्षापासून मी समाजकारणामध्ये आणि आता अलीकडच्या काळामध्ये राजकारणामध्ये मी काम करतोय. आता सुकाळवेढे गावचा लोकनियुक्त सरपंच आहे, वरसुबाई देवस्थान ट्रस्ट जे महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध देवस्थान त्याचा अध्यक्ष पण आहे. तर मुळात माझं असं म्हणणं आहे, इच्छुक कोण आहे याला फार महत्त्व नाही. तर बाबा राष्ट्रीय पक्ष कोणता किंवा आता लोकशाहीमध्ये महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन पक्ष प्रामुख्याने आहेत. त्याच्यामध्ये आता बरेचसे आमचे कार्यकर्ते महाविकास आघाडीकडे मागतायत, पण त्यांना तिकीट मिळाल्यानंतरचा तो सगळा प्रश्न आहे.
देवराम लांडे हे जिल्हा परिषद सदस्य दोन तीन वेळा राहिलेले आहेत पश्चिम पट्ट्यातून आणि त्यांनी देखील पवार साहेबांकडे म्हणजे म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेबांकडे तुतारी गटाकडून उमेदवारीची मागणी केलेली आहे. त्यांना जर उमेदवारी भेटली तर तुम्ही त्यांचं काम करणार का? कारण इतर तुमचे पश्चिम पट्ट्यातले जे नेते आहेत त्यांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. यावर तुमचं काय मत?
नाही, जर जर उमेदवारी मिळाली, जर शरद पवार साहेबांनी त्याचा विचार जर केला आणि जर समजा उमेदवारी मिळाली, जर तरला राजकारणामध्ये माझ्या माहितीप्रमाणे जास्त महत्त्व नाही, पण चला की जुन्नर आंबेगाव खेडचा आदिवासी विभाग जो आहे तो संपूर्ण पवार साहेबांच्या मागं उभा राहिला आहे. म्हणून ह्या यांनी जर समजा उद्या तिकीट जर मिळाली तर समाजाने जो निर्णय घेतला तो मला बंधनकारक असेल.
म्हणजे तुम्ही त्यांचं काम करणार?
त्याच्यामुळं हा बंद समाजाने ठरवलं ते करावं लागेल, पण अपक्ष वगैरे राहिले किंवा दुसऱ्या कुठल्याही अशा छोट्या मोठ्या पक्षाचं तिकीट आणलं तर अजिबात नाही, तसा प्रयत्न पण होणार नाही.
हां,
जर समजा या महाविकास आघाडी किंवा महायुती या दोन पक्षांनी जर त्यांचा विचार केला आणि पवार साहेबांच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर देवराम लांडे हे अजित पवार गटामध्ये आतापर्यंत काम करत होते. आता मला वाटतं मागच्या दोन आठवड्यापूर्वी ते पवार गटाकडे तिकीट मागायला गेलेले, त्यामुळे ते तिकीट मिळेल का नाही तो जर तरचा प्रश्न, पण समाज जो निर्णय घेईल तो माझ्यावरती बंधनकारक आहे. त्याच्यामध्ये नुकतंच नुसतं देवराम लांडे उमेदवार नाही तर प्राध्यापक शंकर गोडे पण उमेदवार आहे. जर आदिवासी समाजाने किंवा पश्चिम विभागाने तालुक्याने ठरवलं की बाबा या लोकांच्या पाठीमागे उभं राहायचं तर मला राहावं लागेल.
म्हणजे पश्चिम पट्ट्यातून कोणालाही उमेदवारी भेटली कोणत्याही पक्षाकडून तर
हम्म. हो, कोणत्याही नाही, फक्त महाविकास आघाडी आणि महायुती. उद्या आता भरपूर पक्ष राजकारणामध्ये आहेत, मग कोणी एखादा येऊन घेईल मी याच्यातून उभं आहे आणि मला हे करा. हे चाळीस वर्षापासून आमचा समाज करीत आलेले. पहिल्यांदा रघुनाथ उतळे साहेब उभे राहिले, नंतर काळूदादा शेळकंदे उभे राहिले, नंतर मारुती उभे राहिले, नंतर आता डॉक्टर केदारी उभे राहिले. त्याच्यामुळे काय होतं, समाज एका बाजूने गेला का निवडून येणारे आमदार काय म्हणतात, तेव्हा तुम्ही जातीच्या मागे गेले होते, आता तुमची कामं तुम्ही करा. ही ही फॅक्ट आहे. म्हणून गेल्या मी पाहतोय एकोणीसशे साठ महाराष्ट्र स्वतंत्र झाल्यानंतर आदिवासी भागातले प्रश्न तसेच प्रलंबित आहेत.
दत्ताभाऊ, तुम्ही फार अभ्यासपूर्वक बोलत आहात. आदिवासी भागातले तुम्ही म्हणतायत प्रश्न प्रलंबित आहेत, त्यामध्ये प्रामुख्याने कोणकोणते प्रश्न आहेत?
सगळेच बेसिक ज्याला आपण म्हणतो ना की ज्या बेसिक सुविधा पाहिजेत, मग त्याच्यामध्ये रस्ते, पाणी, लाईट, आरोग्य. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर सुरुवातीपासून दोनच प्राथमिक आरोग्य केंद्र आमच्याकडे आहे. इकडे एक मड, आपटाळे आणि इंगळू. त्यांची अवस्था अतिशय दयनीय आहे, आपण जाऊन बघा. इथं फुल टाइम आता स्टाफ सुद्धा नाही, पेसा क्षेत्र असून सुद्धा. आता कुठंतरी डॉक्टर्स तिथं यायला लागलेत, पण बाकीच्या सुविधा नाही. आम्ही इंगळू पेशीमध्ये लाईट पण नाही, त्याच्यामुळे जे काही व्हॅक्सिन आहे ते खराब होते तिथं, म्हणजे फ्रीजरमध्ये राहत पण नाही. अशी दयनीय परिस्थिती आहे. रस्त्यांच्या बाबतीमध्ये जर आपण बोलायचं झालं तर मुख्य रस्ते दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसला शरददादा सोनवणे आमदार झाले त्यावेळेस झाले, पण इंटरनल जे रस्ते आहेत वाडी वस्तीला जोडणारे किंवा छोट्या मोठ्या मुख्य रस्त्याला जोडते रस्ते अजिबात झालेले नाही. राहिला प्रश्न पाण्याचा, तर जी प्रामुख्याने ज्या जुन्नरला धरणाचा तालुका म्हणलं जाते तर सगळी धरणं आमच्याकडे, मग पिंपळगाव जोगा, माणिकडोह, इकडे वड वड वडच बी आहे, वरती जर गेलं तर भिवाड्याचं धरण आहे, गंगाळ धरण आहे, उच्चेर धरण आहे.
ही धरणं तिकडे झाली, मग तिथं धरणं होऊन सुद्धा पाण्याचे मोठ्या प्रमाणात टँकर तिकडे लागतात पिण्यासाठी, शेतीच्या पाण्याची तर बोंबाबोंब आहे. म्हणून शेतीला पाणी नसल्यामुळं चार महिन्यानंतर जवळजवळ आठ ते नऊ महिने लोक मायग्रेंट होतात, म्हणजे मजुरीसाठी धडपड करत असतात. त्यामुळे आज आमच्या भागाचा विचार केला तर तरुण आता B A, B com, B S C झाले, काही एम बी ए वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये झालेत, परंतु अजूनही रोजगार उपलब्ध ह्या गोष्टीमुळे नाही. बेसिक गोष्टीच तिकडे नाहीत. आरोग्याच्या बाबतीमध्ये विचार केला तर जर एखादी महिला प्रेग्नंट झाली आंब्या तिथे तिला आणायला गाडी नाही, एकशे आठची ॲम्ब्युलन्स अजूनही तिकडे नाही. आपण विकसित भारत किंवा हे जे सगळं पाहतोय तर त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी नाही. आपण फक्त यूट्यूबला काही लोकांची गोष्टी बघतोय त्या त्याच्यामध्ये आणि वास्तव सत्यामध्ये फार जमीन आसमानचा फरक आहे.
दत्ताभाऊ, तुम्ही शरददादा सोनवणे यांचा दोन हजार चौदा ते एकोणीस मधलं तुमच्या पट्ट्यातील काम बोलले, रस्त्यांची कामं त्यांनी केली. आता एकोणीस ते चोवीस अतुल शेठ बेनके या तालुक्याचे आमदार आहेत, त्यांनी विकास कामं केलीत की नाही केलीत वरच्या पट्ट्यात?
नाही नाही खरं सांगू का, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसचा मी उल्लेख का केला, आमदार म्हणून जे पथदर्शी काम मांडायला पाहिजे. मी शरददादांचं काय उगाच नाव घेत नाही, मी एक सामाजिक कार्याचा विद्यार्थी होतो आणि मला समाजकार्याची आवड आहे, राजकारणाचा फार माझा हेतू अजिबात नाही. पण शरददादाचं नाव घेण्याचं कारण काय, जेव्हा शरददादा या तालुक्यात आले आणि मला आमदार होते तेव्हा सगळी लोक हसत होते त्यांच्याकडे बघून, ते प्रस्थापित लोक होते, बाबा हा माणूस आमदार झाला तर नेमकी काय करेल. आणि दोन हजार चौदाला ते स्वप्न सत्यात जेव्हा उतरलं आणि शरददादा प्रत्यक्ष जेव्हा आमदार झाले तेव्हा त्यांनी काय केलं, सर्वप्रथम त्या विधानभवनामध्ये विधानमंडळामध्ये तालुका प्रेझेंट केला. इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा तालुका आहे, इथं आदिवासींचा तालुका आहे. प्रामुख्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या लढाईमध्ये किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आदिवासी समाजाचं मोठ्या प्रमाणामध्ये योगदान राहिलेलं आहे. त्याचं जर आपल्याला इथलं उत्तम उदाहरण पाहायचं ठरलं तर जो काही चावंड किल्ला आहे, जीवधन किल्ला आहे, हडसर किल्ला आहे, दुर्गादेवी किल्ला आहे, हे सगळे छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले आदिवासी भागामध्ये आहेत आणि शिवनेरी किल्ल्यावरती त्यांचा जन्म झाला आहे. आणि इथून बऱ्याचशा ह्या तालुक्याला फार महत्त्व आहे आणि ह्या तालुक्याचं महत्त्व दादांनी विधान मंडळामध्ये जेव्हा मांडायला सुरुवात केली की हा शिवजन्मभूमी तालुका आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे, त्याची एवढी दुरवस्था आहे, मग काय करायला पाहिजे, तर दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये पहिला तालुका पर्यटन केला. दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये पर्यटन केल्याने काय झालं, दादांनी पाहिलं होतं की इथं एम I D C होऊ शकत नाही, मग इथं काय रोजगार उपलब्ध होईल, जसं सिंगापूर, मलेशिया तिकडे जसं पर्यटनावरती किंवा केरळ पर्यटनावरती रोजगार उपलब्ध आहे, तसा पर्यटन तालुका केल्यामुळं रोजगार उपलब्ध होईल हे दादांनी ओळखलं होतं. आणि शरद दादा हा असा माणूस आहे की बऱ्याचशा देशामध्ये फिरलेला आहे, तिथली सगळी परिस्थिती अवगत केलेली आहे आणि ती ती गोष्ट इथं मांडली. आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये एकमेव तालुका पर्यटन होणं ही फार सोपी गोष्ट नव्हती, पण त्यांची मांडण्याची पद्धत, बोलण्याची पद्धत आणि जी सचोटी आणि चिकाटी ज्याला म्हणतो ते त्यांच्यामध्ये होती. पहिली गोष्ट त्याच्यामुळे काय झालं, पर्यटन तालुका झाला, बऱ्याच लोकांनी खिल्ली उडावली, बघितलं आपण युट्यूबला, तालुका पर्यटन झाला मग काय उपयोग झाला. तर तालुका पर्यटन झाल्यानंतर मी फक्त आदिवासी भागात आपल्याला सांगतो, नाणे घाटामध्ये आज कोट्यवधीची तिथं रिसॉर्ट झाली, तिथं आता देश विदेशातून पर्यटक तिथं यायला लागलेले. आंब्या हातवीजला आमचा कांचन धबधबा उदयास आला, तिथं आता पावसाळ्यामध्ये लाख हजारोची गर्दी तिकडे होती. वरसुबाई देवस्थानला आता नवरात्र उत्सव झाला, तुम्ही आता जाऊन बघा तिकडे, म्हणजे ह्या नवरात्रामध्ये किमान एक ते सव्वा लाख लोक तिकडं फक्त दर्शनासाठी येऊन जातील. इकडं हडसर किल्ल्याला लोक येतात, चावंड किल्ल्याला लोक येतात. मग हे पर्यटन त्याच्यामुळे वाढलं. आता काय करायचं पुढं, दुसरा प्रोजेक्ट काय आणला तालुक्यामध्ये पाहिला आपण बिबट्यांचा फार मोठा प्रादुर्भाव आहे, म्हणजे मोठ्या प्रमाणात उत्पत्ती झाली, कितीतरी हल्ले झाले. मग बिबट सफारी पाहिजे, त्यांना कुठेतरी सिक्युअर केलं पाहिजे, प्राण्यांना पण आपण जपलं पाहिजे, सिक्युअर केलं पाहिजे म्हणून ती बिबट सफारी आणली. आपण मधल्या काळात पाहिलं किती बारामतीला गेली होती, किती मोठा संघर्ष करावा लागला. मी ज्याला जिद्द आणि चिकाटी म्हणतो ती ह्या माणसामध्ये आहे. दुसरी गोष्ट काय की आता छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातला उंच पुतळा, आम्ही आमच्यासारखे तरुण प्रभावित आहेत दादांमुळं की बाबा इतके राजकारणी आपण भारतामध्ये पाहिले जे राजकारणामध्ये येतात आणि स्वतःच म्हणजे परपंच करतात किंवा स्वतःचे बंगले माडी बांधतात. हा माणूस असा आहे की स्वतःचा बंगला माडी उद्या विकायची वेळ आली तरी चालेल, त्यांचं म्हणणंच आहे जनहितासाठी आयुष्याची माती झाली तरी चालेल, पण लोकांसाठी काम करा. छत्रपती शिवाजी महाराजांचा उंच पुतळा, सुवर्ण मंदिर, तिथं लेझर शो, तो जवळजवळ दोन ते चार हजार कोटीचा प्रोजेक्ट गोदरेसारख्या आमच्या आदिवासी भागामध्ये घेतला. त्यांना पूर्वपट्ट्यात काय जमीन नाही मिळाली का? पण त्यांचं एक कन्व्हिक्शन आहे आदिवासी समाजाबद्दल, काय बाबा पूर्वपट्ट्यामध्ये ज्या जे सोयी सुविधा आहेत, जे बंगला आहे, बंगल्यासमोर गाडी उभी आहे, मग आदिवासी समाजा माणसाच्या समोर पण आली पाहिजे, माणूस स्वाभिमानाने जगला पाहिजे, कोणाच्या पुढे हात पसरला नाही पाहिजे. म्हणून जर अशा ऍक्टिव्हिटी झाली तर रोजगार उपलब्ध होईल. म्हणून एवढा मोठा हा सुद्धा प्रोजेक्ट आणला. नंतर हॉस्पिटलचा प्रोजेक्ट दादाच्या मनामध्ये आहे की एक मोठं सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल असावं लोकांसाठी. आजही समजा त्यांचं तुम्ही आता जो काही लकी ड्रॉचा महिलांसाठी कार्यक्रम भाषण ऐकलं तर जर कॅन्सरने जास्तीत जास्त आता पेशंटला कॅन्सर डिटेक्ट व्हायला लागलाय तर पे कॅन्सरचा सगळ्यात सुरुवातीचा खर्च स्वतः करणार आहे. कितीतरी या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून कितीतरी लोकांना म्हणजे त्यांनी औषध उपचारासाठी मदत मिळवून दिलेली. अशी फार आणि फार कन्व्हिक्शनने काम करतात, म्हणजे त्यांच्या पुढे स्पष्ट आहे. आणि अतुल शेठ बेनकेच्या बाबतीमध्ये आपण जे तुम्ही मला विचारलं तर दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही मला सांगा कुठला असा एखादा प्रोजेक्ट आणला बिबट सफारीसारखा, पर्यटनासारखा किंवा एखादं हॉस्पिटलसारखा, असं काहीच नाही ना केलेलं. हाय त्या हॉस्पिटलची दुरावस्था तुम्ही जाऊन बघा, आमचा हिरडा कारखाना तुम्हाला सांगतो, हिरडा कारखान्याचा विषय तुम्हाला सांगतो का दोन हजार सॉरी एकोणीसशे नव्याण्णव पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत मलाच आता या समाजकारण वीस वर्ष झाली, त्याच्या आधीपासून आमचा काळूदादा शेळकंदे लढतोय.
हिरड्याचा प्रश्न मी तुम्हाला विचारणार होतो.
हिरडा कारखाना मंजूर झाला, गावोगाव बोर्ड लावले गेलेले. आता आचारसंहिता काही दिवसावरती म्हणजे एक दोन दिवसामध्ये आचारसंहिता येईल. शासन निर्णय झाला, पण अजून साधा त्या हिरडा कारखान्याला एक रुपया भेटू नये. जे इतके प्रोजेक्ट्स आज महाराष्ट्रामध्ये होत आहेत, एवढे होत आहेत आणि आदिवासींचा हा पथदर्शी असणारा प्रोग्राम, याच्यासाठी आमदारांनी प्रयत्न करू नये म्हणजे ही फार लाजीरवाणी गोष्ट आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आमदारकी ज्या माणसाने लढावं की खरंच ज्याच्यात हिंमत आहे काम करायची त्यांनी लढावं, अन्यथा जागा अडवण्यात काही पॉईंट नाही.
तुम्ही म्हणताय हिरडा कारखान्याला निधी हा अतुल शेटनी मंजूर केलेला आहे, त्याचं कोणत्याच प्रकारचं काम आतापर्यंत सुरू झालेलं आहे की नाही झाले, आणि त्याचा निधी पडलाय तो वापरला जातोय की नाही जातोय?
नाही नाही निधी पडलाच नाही, फक्त शासन निर्णय झालाय तिकडं, निधी पडलाच नाही. एकोणीसशे नव्याण्णव पासून तर आतापर्यंतचा विचार केला, मधली फक्त पाच वर्ष गेली, बऱ्याच वेळेला बेनके साहेबांच्याच घरामध्ये सत्ता राहिली, मध्ये बाळासाहेब दांगट होते. पण मी सांगायचा मुद्दा काय आहे, मी तुम्हाला जे सांगितलं ना, गेल्या चाळीस वर्षापासून वेगवेगळे प्रयोग आदिवासी समाजातल्या वेगवेगळ्या लोकांनी केलेले आहे, नेत्यांनी. मग त्याच्यामुळे काय झालं, जे आमदार निवडून आलं त्या कन्व्हिक्शननी काम वरती केलंच नाही. मग इथं काय राजकारण करायचं, यांनी मंजूर केला का तो श्रेय गेल म्हणून तो कारखाना हाणून पाडायचा, याच्यामध्येच हा कारखाना खरं तर अडकला गेलेला आहे. आणि आता तर मुलंही गाजावाजा केला की कारखान्याचा शासन निर्णय झाला, हे झालं, पैसे अजून आलेच नाही. कारखान्यात आता लिलावलंय कारखाना, म्हणजे जे आदिवासी समाजाने काळूदादांनी आणि त्यांच्या सहकार्याने जे रक्ताचं पाणी केलं होतं ते ॲसेट सुद्धा भविष्यामध्ये नाबार्ड बँक जप्त करून टाकणार आहे, अशी परिस्थिती आहे.
एकंदरीत त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा निधी आलेला नाही, त्याचं काम चालू झालेलं नाही.
अजिबात नाही, नाही नाही निधी आलेलाच नाही, कामच चालू नाही. म्हणजे काम चालू नाही म्हणजे जो सुरुवातीला जो निधी मिळाला ना त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये फक्त बिल्डिंग आणि काही मशिनरी आलेल्या आहेत, पण पुढच्या याच्यासाठी पैसेच नाही मिळाले. आदिवासी विभाग कोट्यवधी रुपये, नऊ टक्के बजेट हे सांगले जाते, आदिवासींना उपकार केले शासनाने, पण तो पैसा आदिवासींसाठी उपयोग होतोय का याचा याचा म्हणजे कोणी गांभीर्याने बघतच नाही ना.
दत्ताभाऊ, म्हणजे दोन दोन हजार एकोणीस ते चोवीस या अतुल शेठ बेनके यांची का कारकिर्दी राहिलेली आहे आमदारकीची जुन्नर तालुक्यातली, त्या कार कामावर तुम्ही अजिबात समाधानी नाही?
नाही नाही मी अजिबात समाधानी नाही. समाधान याच्यासाठी नाही आहे की कुठलाही मोठा प्रोजेक्ट, जसं दादानी अष्टविनायकाचे रस्ते, म्हणजे नितीन गडकरी नंतर तालुक्याचा विचार केला तर दादाला रोडकरी म्हणलं तर काय अडचण नाही, तर नितीन गडकरी बाबा भारतामध्ये काम करतात, तसं जुन्नर तालुक्यामध्ये ना दादानी सगळ्यात जास्त रोड केले, नाहीतर असं लांब पल्ल्याचा एकही रोड झालेला दिसला नाही कधी. आमच्या इकडे ना जेव्हा कार्यक्रम असायचा, दसकरी असू किंवा काही असू, जर पुढारी आले ना म्हणायचे इथं कुत्र्याला चालता येत नाही तर माणसाला कुठून, पण दादानी चकाचक रस्ते केले. आजही तुम्ही जा, इथून वीस मिनिटामध्ये तुम्ही घाटघरला जाऊ शकता, आजही तुम्ही जा पंचेचाळीस मिनिटामध्ये तुम्ही आंब्यातला जाऊ शकता. ही परिस्थिती आहे. मग दादानंतर ते खड्डे सुद्धा बुजवले नाही ना त्या रस्त्याचे पाच वर्षानंतर.
अशी परिस्थिती आपली समाधानी कसं राहायचं तुम्ही सांगा ना मला.
म्हणजे तुम्ही अजिबात समाधानी नाही.
अजिबात नाही समाधानी.
आणि दादांविषयी तुम्ही फार अभ्यासपूर्वक बोललात, दादांच्या कामाविषयी बोललात, तर तुम्हाला काय वाटतंय या दोन हजार चोवीसला जुन्नर तालुक्याच्या जनतेने आमदार म्हणून आता बरीचशी नावं आपण पाहतोय, त्यामध्ये सत्यशील दादा शेरकर आहेत, मा महाविकास आघाडीकडून इच्छुक आहेत, मोहित ढमाले आहेत, इकडून शिवसेनेकडून उबाठा गटाकडून माऊली शेठ खंडागळे आहेत, इकडून देवराम शेठ लांडे आहेत, शंकर घोडे आहेत, शरददादा सोनवणे हे देखील आप महायुतीकडे तिकीट मागतायत, अपक्ष तयारी देखील करतायत. तुम्हाला एकंदरीत हे सर्व नावं मी तुम्हाला जी म्हटलोय त्यामध्ये योग्य उमेदवार कोण वाटतो?
मी खरं सांगू का, ही सगळे उमेदवार आहेत. आता तिकीट आमच्या लोकांना प्राध्यापक घोडे, देवराम लांडे या लोकांना भेटत तो पुढचा प्रश्न आहे. पण आज जर तालुक्याचा मेरिटचा जर विचार केला ना, आज जी धडपड जी बघतोय ना आपण, किंवा जो तालुका उंचीवरती न्यायची किंवा महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा तालुका करायचे ना, ते फक्त शरद दादा करतील. आणि हे जे जेवढे जेवढे इच्छुक आहेत त्यांनी सांगा तालुक्याच्या बाबतीमध्ये आप तुमचा काय प्लॅन आहे पुढचा. अहो आपल्या तालुक्यामध्ये शरद दादाच्या डोक्यामध्ये इतके प्लॅन आहेत जे ज्यांनी सत्यात उतरवलेत. आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी नंतर मी जे वारंवार जे म्हणतोय ना, दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये एकमेव तालुका आणि शिवाय एकमेव मनसेचा आमदार, म्हणजे इतके दिग्गज असताना तालुका पर्यटन करून घेणे सोपी गोष्ट आहे का? शेजारी आपल्या कायम मंत्री राहिलेला तालुका आहे, त्यांनी नसतं स्वतःचा केला का? पण जी पद्धत आहे ना मांडण्याची, जी चिकाटी आहे ना फंड आणण्याची, ती दादांमध्ये जास्त आहे. आणि दादा आपल्या भार इथल्या जुन्नरच्या जनतेसाठी कोणत्याही नेत्याशी समोरासमोर फेस टू फेस चर्चा करू शकतो. तशी मला नाही वाटत इतर कोणत्या या तुम्ही ज्यांचे नाव घे त्यांची तयारी घ्या बाबा, वरिष्ठांशी फेस टू फेस बसून चर्चा करू शकतायत. ही फक्त धमक एकमेव शरददादा सोनवणेंमध्ये आहे. म्हणून मला असं वाटतंय की दोन हजार चोवीस ते दोन हजार म्हणजे चोवीसचा जो आमदार आहे तो शरददादा, शरददादा उद्या नाही आमदार त्यांना फारसा गरज आहे, पण तालुक्याला शरददादांची गरज आहे, म्हणून शरददादा आमदार पाहिजे.
आपल्यासोबत होते दत्ताभाऊ गवारी. अतिशय परखड आणि स्पष्ट मत त्यांनी आपल्या या मुलाखतीच्या माध्यमातून मांडले. दत्ताभाऊ, मी तुमचे मनापासून आभार मानतो.
धन्यवाद.
वेळात वेळ काढून आपण जी आपल्या चॅनलला मुलाखत दिली त्याबद्दल मी आपल्या चॅ शिवशासन या चॅनलच्या वतीनं आपले आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.